हॅलो नमस्कार. तर बघा या ठिकाणी मी बनवत आहे बेसनचे लाडू. त्यासाठी अगदी लो फ्लेमवरती सतत हलवत मी हे बेसन बिस्किटासारखं रंग येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करून त्यामध्ये टाकलेली आहे पिठी साखर. 3 वाट्या बेसनसाठी 1.5 वाटी पिठी साखर असं प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पूड टाकायची आहे. लक्षात ठेवा, गॅस बंद करायचा आहे आणि बेसन गरम असतानाच हे सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आता आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. तर 3 वाट्या बेसनसाठी मला 1 वाटी तूप लागलेलं आहे, 1 ते 1.5 वाटी जसं लागेल तूप तसं आपण वरून घालायचं आहे. बघा या ठिकाणी मी वितळवलेलं तूप घेतलेलं आहे. तूप थंड आहे, गरम नाही. लागेल तसं थोडं थोडं तूप याच्यामध्ये टाकून मी हे पीठ मळून घेत आहे. बघा अशा प्रकारे एकदम तूप टाकायचं नाही, अंदाज घेत घेत टाकायचं. जर तूप जास्त झालं ना तर लाडू पसरतात, व्यवस्थित गोल राहत नाहीत, एकमेकांना चिकटतात सुद्धा. तर बघा अशा प्रकारे लागेल तसं तूप मी इथे टाकते. आता इथे बघा लाडू छान वळता येतोय, म्हणजे इतकं तूप पुरेसं आहे. तर या सर्वाचे आता लाडू बनवून घेते. तर बघा छान असे बेसन लाडू तयार झालेले आहेत. मी सगळे पदार्थ थोडे थोडेच बनवलेले आहेत, कारण की आत्ता गणपतीमध्येच मी सर्व फराळ बनवला होता आणि तो आत्ताच संपला आहे काही दिवसांपूर्वी. तर त्यामुळे आता जास्त कोणाची खायची इच्छा नाही, पण देवाला नैवेद्यासाठी लागेल म्हणून मी सर्व पदार्थ थोडे थोडेच बनवणार आहे. तर बघा किती छान लाडू बनलेले आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले ना तर अजिबात तुमचे लाडू फसणार नाहीत. अगदी सोपी पद्धत आहे. आता इथे मी भेंडी चिरून घेत आहे, कारण बघा दिवाळीचा फराळ जरी बनवायचा असला ना तरी रोजची कामंसुद्धा आपली असतातच. तर सकाळची कामं झाल्यानंतर मी लाडू बनवायला घेतले आणि लाडू झाल्यानंतर आता दुपारचा स्वयंपाक बनवत आहे. दुपारच्या जेवणामध्ये आज बनवत आहे कढी आणि भेंडीची भाजी. कढी आणि भेंडीची भाजी हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं, मला खूप आवडतं. तर पटापट भेंडी चिरून घेतली. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून जिरी मोहरीची फोडणी दिली आणि भेंडी 1-2 मिनिटांसाठी मीठ न टाकता इथे परतून घेतली आणि याच्यामध्ये आता मी लसूण, हिरवी मिरची आणि कच्चे शेंगदाणे यांचं वाटण टाकणार आहे. 2 मिनटं आधी परतून घ्यायची आणि मग हे वाटण टाकायचं. याच वेळी हळद आणि मीठसुद्धा टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि 2-3 मिनटं ही भेंडी परतून घ्यायची. आता अर्ध झाकण ठेवून ही भेंडी थोड्या वेळ शिजत ठेवते. पूर्ण झाकण ठेवायचं नाही, नाहीतर भेंडीचा रंग बदलून जातो. भेंडी शिजते तोपर्यंत एका बाजूला कढीची तयारी करून घेते. यामध्ये दही, थोडंसं बेसन, मीठ आणि हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर पातेल्यामध्ये जिरी, मोहरी, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर, हिंग याची छान फोडणी दिली आणि त्यानंतर यामध्ये टाकलं हळद, मीठ, बेसन मिक्स केलेलं दही. छान अशी कढी तयार झाली. आणि एवढं शूट करेपर्यंत माझा मोबाईलच स्विच ऑफ झाला, त्यामुळे पुढचं शूट करता आलं नाही. चला तर आता मी जेवून घेते आणि आजचा व्लॉग इथेच संपवते. आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमची दिवाळीची तयारी कुठपर्यंत आले कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.